मित्रांनो नमस्कार. अखेर लाडक्या बहिणीचं जे काही पंधराशे रुपयाचं अनुदान आहे तर ते कालपासून म्हणजे बावीस डिसेंबर पासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन तीन टप्प्यामध्ये हे टप्प्याटप्प्यानं हे पैसे सर्वच महिलांच्या खात्याला जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयाही मिळाला नाही, अर्ज व्यवस्थित भरले, आधार आणि मोबाईल नंबर हे सुद्धा लिंक असल्याचं एकमेकांना तपासलं गेलं तरीही ते पैसे मिळाले नाहीत, तर अशा महिलांना सुद्धा आता काळजी करण्याची गरज नाही. अशा महिलांना सुद्धा डायरेक्ट सहा महिन्याचं अनुदान म्हणजे नऊ हजार रुपये त्यांच्या खात्याला जमा होतील. एकूण दोन टप्प्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे. सरकारनं घोषणा केली होती अधिवेशनादरम्यान की संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपयाची भेट या महिलांना मिळणार आहे. तर काही महिलांच्या खात्याला काल मेसेज आलेले आहेत. आज बँकेला पंचवीस डिसेंबर नाताळची सुट्टी असल्याने बऱ्याच महिलांना खाजगी ग्राहक सेवा केंद्रावर हे पैसे काढता येतील, मात्र ज्यांचं बँकेच्याच पोर्टलवर पैसे निघतात अशांना हे पैसे काढता येणार नाहीत. उद्यापासून हे पैसे काढता येतील. ज्यांचे पैसे आले नसतील त्यांना काळजी करायची काही गरज नाही. दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये हे टप्प्याटप्प्यानं डीबीटी अंतर्गत हे अनुदान महिलांच्या खात्याला जमा होणार आहे. संक्रांतीपूर्वी लगेच सातवा हप्ता सुद्धा याचा अनुदानाचा जमा होणार आहे. ही संक्रांतीची भेट सरकारकडून असणार आहे. एकवीसशे रुपयाच्या बाबत जी काही सरकारने घोषणा केली होती तर याबाबत बऱ्याच चुकीच्या बातम्या प्रसिद्धी माध्यमांनी प्रसारित केलेल्या आहेत की आज पैसे जमा झाले, या दहा बँकांना जमा झाले, या महिलांचा पत्ता कट होणार, त्या महिलांना असं होणार, तर असं काहीही होणार नाहीये. अशा चुकीच्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. एकवीसशे रुपयाबाबतचा जो सरकारचा जर काही निर्णय असेल तर ते अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस आर्थिक तरतुदीनुसार ही तरतूद केली जाईल आणि सहाशे रुपयाची वाढ त्याच्यामध्ये केली जाईल. कारण सध्या सरकारवर जवळपास साडेचार हजार कोटीचा बोजा पडतो आहे या अनुदानामुळे आणि याच्यात जर सहाशे रुपयाची वाढ केली तर तो पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार कोटी रुपयापर्यंत हे अनुदान वाढणार आहे आणि मग सरकारला स्वतःची आर्थिक स्थिती तपासावी लागेल आणि अशा स्थितीनंतरच ती मार्चच्या नंतरच ती कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे. तर महिलांनी आता ज्यांना मेसेज आले असतील तर त्यांनी स्वतःच्या खात्यातले पैसे चेक करून पंधराशे रुपये काढायला हरकत नसावी. तुर्तास धन्यवाद.